टुई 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 करत पिल्लू माझ्या अगोदर गाडी जाऊन बसली आणि पिल्लू मला म्हणाली, अंकल आज चला की लवकर, आज मॅडमांनी मला शाळेत लवकर बोलवले, राधा बनवून यायला सांगितले बघा. पिल्लूनं तुमच्या सर्वांसाठी मस्तपैकी असा पा पण दिलाय बघा. आणि पहिल्यांदा आम्ही आलो चिनूताईकडं. तर चिनूताई इथे तिला कनी मस्तपैकी असं नटवणार होती, तर राधाच बनवले बघा तिनं. आणि आमची राधा आरशात बघून मला म्हणाली, अंकल कशी दिसते मी? तर कशी दिसते आमची राधा हे कमेंटमध्ये भावानं तुम्ही मला नक्की सांगा. तर राधा, मी आणि चिनूताई तिघंजण मिळून गाडीवरनं निघालो आमच्या छोटूशा राधेच्या शाळेकडं. तर पिल्लूनं मला मला मस्तपैकी असा पा दिला. तर शाळेत मस्तपैकी अशी दहीहंडी सजवलेली आणि ह्या राधा कशा मस्तपैकी नटून आल्यात बघा. शाळेत पोरांचा दंगा, अय्या सुट्टीच नाही, दंगा म्हणजे कालवाच. तर दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम झाला, असा मस्तपैकी दहीहंडी फोडली आणि राधाकृष्णाचा कनी फोटो घ्यायलाच लागतोय. तर कशी दिसायला हे पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मग नाचायला काय सुट्टीच नाही, पिल्लू पण कसलं नाचालतं आणि इथं पोरं तर बाहेर का नाही धुळलाच धुळला म्हणजे सुट्टीच नाही.